ही आहे आमची अष्टविनायक सोसायटी. एकदम स्वच्छतेच्या बाबतीमध्ये म्हणाल तर नंबर वन आहे, कारण इथं कुठेही तुम्हाला कचरा दिसून येणार नाही. ही कचरा कुंडी आहे पण इथं कचरा नाही आहे, सगळी फुलं आहेत आणि ही फुलं तुम्हाला दिसतच आहे. याच्यामुळे सगळीकडे सुगंध पसरलेला आहे. छानपैकी कॉलनीमध्ये याल तर पहिलं स्वागत फुलांनीच होणार आहे. सगळीकडे फुलांचा सडा पडलेला आहे, तुम्ही बघत आहात. आणि ह्या फुलांमुळे काय होतं, वातावरण खूप चांगलं राहतं, कुठेही डेंग्यूचं मच्छर वगैरे तयार होत नाही. हे इथं छानसं मस्त ड्रेनेज लाईन फुटलेलं एक तळं आहे, याच्यातून बी सुगंधी असा वास येतो आणि त्याच्यावर अजिबात मच्छर बसत नाही. या मच्छरमुळे डेंग्यू पण होत नाहीये, कोणालाही ताप थंडी येत नाहीये, कारण आमच्याकडे एकही पेशंट तुम्हाला दिसून येणार नाहीये. डॉक्टर आले तरी पेशंट निघणार नाहीये. अशी अप्रतिम स्वच्छता इथं आहे. नवरात्र महोत्सव झाला तरीही अशीच फुलं पडलेली होती. दहा दिवस गणपती बसले तरीही फुलं अशीच होती, कारण आम्ही फुलं काढलेच नव्हते, कारण आम्हाला ही फुलं खूप आवडतात. कारण ह्या फुलाचा वास पूर्ण कॉलनीमध्ये दरवळतो आणि आम्ही कधीही स्वच्छ करत नाही, आम्हाला अशीच राहायची सवय आहे. हे आहे ड्रेनेज लाईन. हा बिल्डिंगचा तुटलेला पाईप आहे, याच्यातून जशी जशी संडास लोक करते खाली येते त्याचा वास सुटतो, म्हणून आम्ही असाच ठेवतो आणि सुगंध.